सुंदर ते ध्यान उभे विठेवरे, सुंदर ते ध्यान.
गायीनं कुत्र्यानं खालंय. काय प्रसंग पाहिलेत लोकांनी. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो बायको करता बायको मिळणार नाही, आणि अजून काय होईल सांगून होतो, 5 वर्षाने जमीन राहणार नाही, सगळे लोक वायले निघणार, घराला जागा जाणार, गोठ्याला जागा जाणार, पार्किंगला जागा जाणार, विहिरीला जागा जाणार, उकिड्याला जागा जाणार, जमीन राहणार नाही. 10 वर्षाने डोंगर शिल्लक राहणार नाही, सपाट. आणि 10 वर्षानं आमच्या पोराला नोकरी राहणार नाही. का? कारखाने ज्यांचे आहेत त्यांच्याच शाळा आहेत, ज्यांच्या शाळा आहेत त्यांच्यात बँका आहेत, आणि ज्यांच्या बँका आहेत त्यांच्यात पतसंस्था आहे, आणि ज्यांच्या पतसंस्था आहे त्यांचेच बचत गट आहे. दुसऱ्याने फक्त झेंडे रवणे. जे नोकरी बोला शेती नाही, शेती नाही, नोकरी नाही, आणि धंदा आणि धंदा करायला तुम्हाला माहिती म्हणून सांगतो तरुण पोरांना, 10 वर्षांनी धंदाही करता येणार नाही. का? आत्ताच 3 किलोमीटरला 6 पंप 9 धाबेत आत्ताच. मग अजून 10 वर्षांना धंदा नाही, नोकरी नाही, मग आमची पिढी जगणार कशी? क्वेश्चन मार्क आहे. आणि ह्या मुद्द्याचा तुम्हाला विचारच करावा लागेल. तुमचं काय मत आहे? अरे वांज नावाचं झाड आहे इथं आपण, तुम्ही काय काळजी करायची नाही. आणि त्या झाडाला खाली काय गेलात मुळे? कितीला आहे तू? बाजूला आहे. घड्याळाला काटे किती? 12. घ्या. सैराट मधलं सगळ्यात गाजलेलं गाणं कोणतं रे? सैराट मधलं सगळ्यात गाजलेलं गाणं झिंग झिंग झिंगाट, करेक्ट. आणि सैराट मधली ती नटी कोणती रे? आरशी, करेक्ट. आणि तो पोरे परशा, करेक्ट. घ्या वारसदार. हे आपल्या इस्टेटीचे.
आपण पाणी घालून इकितोय. अरे कलियुग आहे. 2 रुपयानं दूध वाढलं तर इळभर पट्टी चालू होती टीव्हीला. दुधाला भाव वाढला 2च रुपये, पण इळभर बोबाटा, दुधाला भाव वाढला आणि खाद्य 45 न वाढलं, पट्टी झाली नाही. एक खटी खाद्य 1800 रुपये झालं सरकी, 50 किलो. कुणी म्हणलंच नाही खाद्य वाढलं. म्हणजे असंच आहे. 1850 रुपये सरकी झाली. शेतीमधली एकही खताची गोण 1000च्या खाली नाही. अमोनियम सल्फेट 750, DAP ते 1700, पण कधी पट्टी नाही आली. पण 2 रोज रुपये दूध वाढलं, पट्टी 13च केळं वाटले वाढदिवसाला, 13 केळं, पण येळभर पट्टी. फळे वाटप, फळे वाटप, फळे वाटप. 13च केळं, त्यातले 11 कार्यकर्त्यांनी खाले, 2च केळं राहिले. फळे वाटप. 3च रगा वाटल्या, 3च रगा, उबदार वस्त्रे वाटप. आणि भिकारी झोपल्यावर रगा वळून आणल्या. काय झाकली 1.25 लाखाची. हो, शिळीला बकरू झालं का क्लिप? ए झाड वांस. सरळ बसा, लहान आले पोरं पटकन, बैठे बैठे सावधान. आणि आता गावातले पुढारी, बचत गटाच्या बाया, अंगणवाडीच्या बाया, क्लिपा बिल्पा टाकणारे नीट ऐका, तुम्हाला प्रयोग दाखवतो आता. इंदुरीकर काही बोलला का लगेच टीव्हीला पट्टी, वादग्रस्त विधान. आता लगेच म्हणायचं इंदुरीकरांनी शेतकऱ्याच्या भावना दुखावल्या, ठोका त्याच्या महाराज. ऐका आता तुम्हाला प्रयोग दाखवतो, सगळे क्लिप बैठे बैठे सावधान. शाळा सुरू झाली, आवाज कमी येतोय. शाळा सुरू झाली हो, क्लास सुरू झाले हो, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही लाईन संगत कसे राहतील? Online offline offline. याच्या अगोदर क्लास कसे होते? ऑनलाईन. खोटं बोलायचं, तुम्ही कीर्तनात बसले, खोटं बोलायचं. ऑनलाईन क्लास चालू असताना तुम्ही शिक्षक डिलीट करून गाणे ऐकत होते, गोष्ट खरी का खोटी? खरी, करेक्ट. तुम्ही ऑनलाईन क्लास चालू असताना शिक्षक डिलीट करून गेम खेळत होते, गोष्ट खरी का खोटी? खरी. हा.
तुम्ही ऑनलाईनला अभ्यास केला घ्या. तुम्ही जो आवाज कमी येतोय, तुम्ही ऑनलाईनला अभ्यास केला नाही, पण तुम्हाला नाद लागलाय कशाचा? मोबाईलचा. करेक्ट. हा, जोरात बोला आता. तुम्ही मोबाईल शिवाय जगू शकाल? चला पुढे आता. मोबाईल मुळे काय काय झालं नीट आहे का? जोरात बोला. डोळे गेले, आवाज कमी येतोय. डोळे, कंबर गेली, बसून बसून कंबर गेली, डोळे गेले, कंबर गेली, मेंदू गेला. चला फास्ट. डोळे, कंबर, मेंदू, झोप गेली. झोप येत नाही. झोप यावं म्हणून क्वार्टर सुरू झाली. अरे क्वार्टरला काय लागतं? पाणी. पाणी, अजून चकना. ए क्वार्टरला काय लागतं? चकना, अजून सोडा. आपल्याला वरचढ माल भेटला बा. हा, चला पटकन. ते क्वार्टरला लागतात पैसे. पैसे मिळाव म्हणून चोरी सुरू झाली. चोरी करून भारी मोबाईल घेतला, गेम सुरू झाला. 2-3 गेमचे नाव सांगा पटापटा. जुडो, PUBG, free fire. हा, तुम्हीच म्हणा भाऊ, मला म्हणता येईल. ए कॅरम, करेक्ट. हा, आणि गेम खेळता खेळता ऍप सापडला आणि ऍपवर दुस्ती झाली. कुणाशी? पुरीशी म्हणताय, पुरीशी.
ए दुस्ती झाली पुरुषी, जोरात बोला. तिनं आपल्याला पाहिलं नाही, आपण तिला पाहिलं नाही, पण गडी कामाला लागला. खरंय. तिनं ओळखलं हा कामातून गेला. तिने येतं ATM मोकळा, हा भिकारी. प्रेम वाढलं, पळून जायचं ठरलं, पळून गेले, पैसे संपले, प्रेम कमी झालं. तिला तिच्या पहिल्या प्रियकराचा फोन आला, खरंय. याला लोड आला, यानं तिच्या ठेवून दिली, ती निघून, याला टेन्शन आलं, हा मोकार पेला जागेवर. आणि त्याच्या दहाव्याला इंदुरीकरचं प्रवचन ठेवलं. काय वांग सांगू दहाव्या. अरे बाबा, वांज नावाचं झाड आहे इथे आपण, आणि त्या झाडाला पाणी घातल्यामुळे खाली मुळी वाढली, त्या मुळीचं नाव अज्ञान आहे. आणि आज सगळी जनता कशात आहे? अज्ञानात. आता समजा कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो, समजा मरणार नाही, मेलो, आणि माझ्या अंत्यविधीला 50,000 लोक आले समजा, मला फायदा काय? काही नाही. मी जाणार उलथून, मग ते मला जाळायला येणार आहे का उठवायला येणार आहे? <coughs> जाळायला. आणि ते नाही आले तरी मला कोणीतरी, मग आपलं जगास काय राहिलं? लोकांना भ्रम आहे का मी गेलो काय होईल? काहीच होत नाही. काही लोक म्हणते बा माझा एवढा मोठा कारभार आहे आणि मग मी गेलो कोण पाहिजे? तू जाणं गरजेचं आहे. काही होत नाही. 1.5 महिना नाही झाला अजून, 1.5 महिना झाला नाही अजून महाराज, अनाथाची माय सिंधुताई सपकाळांना लोक विसरली. महिना झाला नाही अजून लता दिदीला लोक विसरली, अब्दुल कलामांसारख्या विद्वानाला लोक विसरली, आणि अटल बिहारी सारख्या राजकीय योद्ध्याला लोक विसरली. इंदुरीकर कोणत्या झाडाचा पाला आहे? आणि लोक म्हणते बा माय 10-12 बँका येईल, मग मी गेलो कारभार कोण पाहिल? काहीच नाही, फक्त भावपूर्ण श्रद्धांजलीचं बोर्ड लावणार, 2 टाइम दणकून जेवणार, लोक घरी येणार. याच्यावर तुमचं मत काय? लोकांना काही घेणं नाही, हा भ्रम आहे भ्रम. आणि आपली सगळी जनता कशात आहे? भ्रमात. आजीबाई म्हणते मी गेलो पप्प्याचं कसं होईल? तू जाणं गरजेचं आहे बाई, तूच पप्प्याचे बिस्किट खातील, तू काय? या जगात 12 ताम्यांना प्रश्न विचारा, जन पलभर म्हणतील अरे हे जग कसं आहे?
जन हे सुखाचे दिला घेत जाते, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे सुखाचे दिल्या घेतल्याचे नाही कोणी, नाही कोणी, नाही कोणी. झाल्या हीन शक्ती नाके डोळे गळती, झाल्या हीन शक्ती नाके डोळे गळती.
सुखाचे दिल्या घेतल्याचे अंत
अंत गाडीचे नाही कोणी, अंत गाडीचे नाही कोणी.
अज्ञान नावाच्या मुळीच्या वर काय येईल रे? डायरेक्ट. अरे खाली गेलं मूळ, वर आलं हा खोड. करेक्ट. मग ऐका, वाज नावाचं झाड आहे, अज्ञान नावाची मुळी आहे आणि अहंकार नावाचं खोड आहे. आणि अहंकार नावाच्या खोडाला 12 फांद्या आहेत. मोजा 12 फांद्या. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार, आशा, इच्छा, वासना, तृष्णा, मनसना, तितिक्षा. आवाज नावाचं झाड, अज्ञान नावाची मुळी, अहंकार नावाचं खोड, त्या खोडाला 12 विकाराच्या फांद्या, त्याला ही सगळी पानं आणि त्याच्यावर एक फुल. फुला नवीवाला कोण आहे इथं? नवीचा वर्गात बसा. फुल फुल दहावीचा तू कितीला आहे? आठवीला आहे का? फुलाला 4 भाग आहेत, निदलपुंज, दलपुंज, पुमंग आणि जायांग. सेमीवाले असले आणि इंग्लिश मिडियम असले डिप्लोमा इंजिनिअरिंगचे, calyx, corolla, androecium and gynoecium. There are 4 part of flowers. फुलाला 4 भाग आहेत, याला 4 भाग आहेत, स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह आणि महाकारण देह. आणि त्याला मोक्ष नावाचं फळ आहे. दास. आणि हे मोक्ष नावाचं फळ आहे ना, हे मिळालं की संत होतो. मग मोरे परिवाराच्या दुःखच पंगड आपले समेत परिवार, कीर्तनकार मंडळी महाराज कोणी असले तर ऐका नीट. डाव्याला प्रवचन करताना नदीवर लोकांना टापा हानीत बसू नका.
हा, आता तुम्हाला मरायचं कसं मरून दाखवतो, स्वर्गात नेऊन घालतो. हा, सोमवारी मरणं पवित्र नाही. नीट ऐकत जा बावळाटपणा. सोमवारी मरणं पवित्र नाही, एकादशीला मरणं पवित्र नाही, माळ घालून मरणं सुद्धा पवित्र नाही, माळकरी सुद्धा नीट मरतात असा नियम नाही. हा, आता मी माळकरी आहे, पोपटवानी बोलतो, मरायच्या टायमाला अंडे मागू शकतो. या अशा गप्पा आणायच्या नाही का बा तो काशीला गेलता. काशीला जाणारे याडपट सुद्धा ध्यानात ठेवा, काशीला गेल्यावर जिवंत गावात यायचं नसतं, असा नियम आहे. काशीतच मरायचं असतं. तो तिथून गावात येतो आणि मी दाव्याचं खात नाही, त्यामुळं कावळा येत नाही. हा, त्याला पुरावा 12 अध्याय, मोक्ष देऊन उदार होय कीर काशी शरीर ते गावी वेच किजे. बोगसगिरी चालत नाही. मरण्याच्या बाबतीत नीट ऐका, सोमवारी मरणं पवित्र नाही, एकादशीला मरणं पवित्र नाही, खाते फुलून मरणं पवित्र नाही, पंढरपुरात मरणं पवित्र नाही, दिंडीत मरणं पवित्र नाही, भजन करीत देह ठेवणं पवित्र आहे. उद्या काही टापा हाणायच्या, काहीच्या काही चालत नाही. काही लोक म्हणले तो दिंडीत मेला, आजारीच होता. हा, असं काही नाही. आता मरायच्या आटी बिटी नीट ऐका जरा, माळकरी बिळकरी आणि नदीवर भाषण करणारे बी कोणालाही कैलासवासी म्हणून जाऊ नका. हा, आणि कोणी वैकुंठवासी अशा पारावरच्या गप्पा हाणायच्या नाही. एक मरायचं नीट मरायच्या आटी ऐका नीट. एक, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. एक, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. दोन, मरायला शुक्ल पक्ष असावं, म्हणजे पहिला पंधरवाडा. तीन, मरायला उत्तरायण असावं. आता उत्तरायण आहे 21/12, आपलं 21 जून पर्यंत उत्तरायण आहे. आता मरायला काळ चांगला आहे, पण आता माणसं मरत नाही आणि दिवाळीला खाऊनच देते नाही. ऐका, माणसाचा मृत्यू, मोबाईल बंद करे बरं. माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा, शुक्ल पक्ष असावं, उत्तर आयन असावं. आणि पाया पडून सांगतो सगळ्यांना, मरताना इंद्रिय टवटवीत असावे. पाया पडतो तुमच्या, याचं शिजर होऊ नये, याची बायपास होऊ नये, याला कात्री लागू नये, हे असं गेलं तरी चालेल. मी तर ह्या विचाराचा माणूस आहे, शरीर यमाच्या ताब्यात जावा पण डॉक्टरच्या ताब्यात जाऊ नये.
तुमचं काय मत आहे? याला कात्री लागू नये, खरं विनोद समजू नका तुम्ही. याला लोखंडी सळई घालणं, याचं बायपास होणं, याची अँजिओप्लास्टी होणं, याचं सीझर होणं, हे शरीर कमकुवत होतं. आणि एकदा कमकुवत शरीर झालं की किती मोठा माणूस असू द्या तो खचतो महाराज. शुगर, अटॅक. आता या लोकांनी नादी लावली जनता व लोकांना अटॅक येतो, अटॅक येतो. कोणत्याला माहिती आहे अटॅक म्हणजे काय चाललंय? डॉक्टरांना आपलं तडाखेबाज म्हणायचं बा, त्यांना अटॅक आला. काय आला अटॅक? कोण तपास करते? घरातल्यानी विचारायचं नाही, डॉक्टरांना बिल सोडायचं नाही. डॉक्टर ते इतके हुशार झालेत, मेलेल्या माणसाचं बिल पेड झाल्यावर मेला हेच सांगते नाही. बिल पेड झाले म्हणते आता तुम्ही घेऊन जा आणि सेवा करा, मेवा तुम्ही खान, सेवा आम्ही करतो. काय महाराज, झाकली 1.25 लाखाची, जनता लुटायचं काम चाललंय, जनताही सहन करती, जनतेलाही काही वाटत नाही. आज 25-25 वर्षाचे पोरं झाले, कुशल लोक 10 लाख रुपये नोकरी लागाय भरत्यात. पुढं 25च वर्ष नोकरी आहे, 10 लाख निघणार का वा? त्याच्यात तो 52ला परमनंट झालाय ना, 58ला रिटायर झालाय, 6 वर्षात काय वांगे लावितो का वावरात? काय बोलायचे दिवस राहिलेत महाराज. कोणी खरं कोणी बोलायचं नाही. अटॅक सुद्धा तुम्हाला एका मिनिटात सांगतो, सांगू का पुढे जाऊ? अटॅक काय येतो सांगू पटकन. आनंद आहे सुखी. एज्युकेटेड लोकांनी ठेवलं ना ठेवा, हे पुढारी बिडारी शिक्षक बिक्षक, हे डिप्लोमा इंजिनिअरिंगचे पोरं बिरं निडाय का नुसते आई बाबा मातीत ना घालू. तू का इंजिनियर व्हायचा आणि तो बाप का तो नातू पाहायचा. म्हातारा मेल्यावर त्याची आजी म्हणली म्हाताराच आला परत, त्याची इच्छा राहिली होती ना, हा म्हाताराच माझ्या पप्प्याच्या पोटी आला. आता काय बोलायचं, काय लोक बोलतील. काही काही बाया माणसं म्हणत्या मी यायच्या अगोदर या घरात काही नव्हतं, काही नव्हतं, अय काही नव्हतं, अय काही नव्हतं. तू काय 7-8 तांब्यान 10-12 ताटल्या घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन आली. बरं नसू दे काही, तू ज्याच्या संग आली तो तर होता ना, का तोही तो ती कोणाचा आणला पिकअप मध्ये घालून. काही लोक बोलता बोलता म्हणते आपल्या बापाचं काही नाही, नसू दे पण तू तर आहे ना, का तूही सासऱ्याचा आहे.
काय बोलतील लोक. मेन अहंकार नावाचं खोड आहे. आता आपण याच्यात घुसलोय. हे अटॅक म्हणजे काय लिहून घ्या. Attack is a not a disease. Attack is a not a disease. Underline. बंद करतो mobile. Attack is a not a disease, it is a psychological tension. काय मत आहे तुमचं? अटॅक हा रोग नाही, हा मानसिक तणाव आहे. आणि बसलेली सगळी माणसं मानसिक तणावात आहे. बायको मिळाना तणाव, मिळाली ती राहीना, राहिली तिला पोर होईना तणाव, झालं ते सुईचं येईना. काहींना इस्टेट मोकार पोरग नाही, काहींना इतकी पोरं झोपाय जागा नाही, काहींनी इतका प्रयत्न केला, दोन सख्या बहिणी केल्या, दोन्ही फेल गेल्या. नुसता तणाव. काही माणसं चालू चालू मेली, काही औषध पिऊन मेली नाही, नळी घालून आणली ओके, इकडं नळी घातली आणि इकडं काढली ठणठणीत आहे. आणि ते म्हणत्या गावात विकास केला पाहिजे. अरे काय, काही माणसं चालू चालू मेली आणि काहींना अख्खं गाव कटाळलंय, मरणच उताना पडेल खाटावर 103 थोबाड गेला आणि नुसता पाहतो पाहुण्यांकडे. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू. ए सगळी जनता टेन्शन मध्ये. मग अटॅक काय येतो? थिंकिंग झालंय जास्त, रक्त झालंय कमी. मग आता उभा महाराष्ट्र मास्क वापरितो, सॅनिटायझर वापरितो. मला फक्त आता पंढरपूर आपलं एवढं मोठं शहर आहे, मला एखादा भिकारी पॉझिटिव्ह निघलेला दाखवा.
त्याचं टोटल बिल देतो मी. निघाला का बरं? त्याची ना आंघोळीची गाठ नाही, साबण तर त्याच्या खानदानीत त्याला, वडापाव शिळाच खातो, मग तो निगेटिव्ह का? पहाटे 4 वाजता नवरा बायको स्वयंपाक करतात. नवरा बैलगाडी झोपतो, बायको गाडीवर बसते. 5 वाजेपर्यंत 2.5 टन माल तोडतात. 2.5 टन नवरा बायको. नवरा ऊस तोडतोय ती साळते, नवरा मुळ्या बांधतोय ती वाढे काढते, खांद्याला खांदा लावून नवरा.